आणि ह्यांचा आहे ना काम करण्याची पद्धत आहे ना बरोबर नाही. ह्यांचा कसं माहिती आहे का साहेब, काम बघा तुम्ही कसं आहे, पूर्ण खड्डेच खड्डे पाडून ठेवलेले आहे. आणि
असेल तर हा रस्ता बघा ना, माणसाची काय अवस्था असेल, एखादा गाडी खड्ड्यात गेल्यानंतर त्याचा काय मणका गायब होत असेल, पाय गायब होत असेल, स्लिप झाले, गाडी पडला असेल, काय काय होत असेल, हजारो.
आप बोलो, देखो मैं बता दूं, यहाँ से पूरा इतना खराब है ना, हम लोग आते पूरा ट्रैफिक में तो एकदम ज़्यादा ट्रैफिक, हर वक्त प्रॉब्लम, इतना खड्डा, आप यहाँ से वहाँ तक पूरा जाओ, पूरा जाके देखो भाई, पूरा खड्डा खड्डा, इतना खड्डा मिलेगा।
एका बाजूला खड्डेमुक्त मुंबई हे धोरण मुंबई महानगरपालिकेने अवलंबलं असलं तरी मानखुर्द वासियांसाठी महत्त्वाचा रस्ता असणारा मानखुर्द घाटकोपर लेन रोडच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडल्याचं पाहायला मिळतंय. पडलेल्या खड्ड्यांमुळे स्थानिक अतिशय वैतागले असून त्यांचे मोठ्या प्रमाणावरती हाल होत असल्याच्या प्रतिक्रिया स्थानिकांनीच दिल्या आहेत.
असेल तर हा रस्ता बघा ना, माणसाची काय अवस्था असेल, एखादा गाडी खड्ड्यात गेल्यानंतर त्याचा काय मणका गायब होत असेल, पाय गायब होत असेल, स्लिप झाले, गाडी पडला असेल, काय काय होत असेल. हजारो करोड रुपयाचं या ठिकाणी मुंबई महानगरपालिका खड्ड्यासाठी टेंडर काढते आणि ते लोकांचे पैसे जर त्या लोकांच्या कामी येत नसतील आणि हे रस्ता जर असा बघा ना, हा काय होतं हे बघा. आणि याचा जिम्मेदार कोण आहे? ह्या प्रत्येक गोष्टीला मुंबई महानगरपालिका जिम्मेदार, त्यांचे अधिकारी, प्रधान सगळे जिम्मेदार आहेत. आणि त्यांनी इथं येऊन लक्ष द्यायला पण नको का? लक्ष द्यायला पाहिजे त्या लोकांनी इकडं काय चाललंय काय नाही आहे. लोकांचे पैसे असे हवेत घालवता तुम्ही लोक.
8 महिन्यांनी काम चालू आहे, 7-8 महिन्यांनी काम चालू आहे. याच्यामध्ये 2-3 जण तर मेले हे कामानी. आणि ह्यांचा आहे ना काम करण्याची पद्धत आहे ना बरोबर नाही. ह्यांचा कसं माहिती आहे का साहेब, काम बघा तुम्ही कसं आहे, पूर्ण खड्डेच खड्डे पाडून ठेवलेले आहे. आणि इथे कधी खड्डे पडले तर ते भरायला पाहिजे. इथे छोटा मोठा रस्ता होता तर त्यांनी छोटा रस्ता केला यांनी, तर छोट्या रस्त्यानी पूर्ण ते ट्रॉफिक जास्त होते, त्याच्यानी गाडी पडते पूर्ण खड्डे जास्त होण्यानी. याच्यामध्ये पूर्ण त्यांना महानगरपालिकेने याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे आणि म्हणजे गंभीरता ती त्याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे साहेब.
आप बोलो, देखो मैं बता दूं, यहाँ से पूरा इतना खराब है ना, हम लोग आते पूरा ट्रैफिक में तो एकदम ज़्यादा ट्रैफिक, हर वक्त प्रॉब्लम, इतना खड्डा, आप यहाँ से वहाँ तक पूरा जाओ, पूरा जाके देखो भाई, पूरा खड्डा खड्डा, इतना खड्डा मिलेगा, बहुत तकलीफ है, हम लोग बहुत प्रॉब्लम, इतना प्रॉब्लम ना कि आप देखो इतना खड्डा मिलेगा, कोई ध्यान नहीं देता है। वो लोग बराबर काम करते हैं, जो ब्रिज बनाने लड़के वाले लोग हैं ना, उन लोगों को कितने बार बोला हूँ मैं खुद बोला, वो लड़के लोग बैठते हैं लेकिन वो लोग भी कुछ नहीं कर रहे थे। वो लोग बोलते हैं हम लोग भाई खाली देख रहे, रखा रहे, ये रोड बना रहे, ब्रिज मट्टी उठा के डाल देते हैं यहाँ पे वो लोग। कोई
रास्ता ना भाई इधर ऐसा इतना खराब हो गया है ना कि रिक्शा चलाने वाले लोग को ना मतलब बीमार हो गए भाई, समझो हार्ट के पेशेंट हो गए खड्डे की वजह से, कितने बीमार हो गए। रोड ऐसा जाम होता है ना, बड़ी गाड़ी की वजह से ना इतना पॉल्यूशन होता है ना कि मतलब समझ क्या, बच्चे लोग भी बीमार पड़ जा रहे पॉल्यूशन से. इधर इतनी गंदगी और इतना मतलब कचरा गिर गया, रोड टूट गया तो रोड बंद कर देते सीधा, कुछ भी रहेगा रोड बंद करेंगे, मट्टी गिरा देंगे, रोड सही हो गया. बनाना रिपेयरिंग करना कुछ नहीं, खाली मट्टी गिराए दबा दिए हो गया. फिर 4 दिन बारिश हुई फिर खड्डा चालू, फिर लाएंगे मट्टी गिरा देंगे हो गया. बनाने का कुछ नहीं है, खाली इतना ही करते.
खाली मट्टी गिरती भाई. हाँ, खाली मट्टी गिराते और कुछ नहीं करते.
या विरोधात मनसेनं आक्रमक भूमिका घेतली असून आंदोलन उभं करण्याचा इशारा दिलाय.
वेळेस आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अशुभ लग्न लावलं होतं खड्ड्यांचं आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तेव्हासुद्धा काही वाटलं नाही. त्यामुळं आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे आंदोलन असेल ते प्रखर असेल आणि त्यांना आम्ही अधिकाऱ्यांना योग्य तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्यांना भेटून पण आलो गणेशोत्सवाच्या अगोदर, त्यांना आम्ही तंबी देऊन आलो आहे की अक्षरशः खड्डे भरा, लोकांच्या आरोग्याशी जीविताशी खेळू नका. सरकारला तर काही घेणं देणं पडलेलंच नाही, हा पक्ष फोड तो पक्ष फोड, परंतु खड्ड्यांकडे आपण आताही लक्ष दिलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही तशाच तसं उत्तर आंदोलनाच्या माध्यमातून देईल.
मानखुर्द घाटकोपर लेन रोड हा समस्त मानखुर्दमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. रोज हजारो नागरिक या रस्त्यावरून प्रवास करतात. मात्र या रस्त्याची झालेली दुर्दशा पाहता नागरिकांना रोज मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. यामुळे संबंधित रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी मनसेनं केली आहे.